दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी Young Boys Educational and Industrial Circle संचालित इस्लाहुल बनात उर्दू Girls High School and Junior College of Science Dhule व झकरिया आघाडी उर्दू प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय हबीबुर रहमान सर, उपाध्यक्ष, Young Boys Educational and Industrial Circle Dhule साहेब उपस्थित होते. ध्वजारोहण माननीय हबीबुर रहमान सर साहेब, चेअरमन, इस्लाहुल बनात उर्दू Girls High School and Junior College of Science Dhule व उपाध्यक्ष, Young Boys Educational and Industrial Circle व राज्य कार्याध्यक्ष, मोपटा उर्दू शिक्षक संघटना यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर हबीबुर रहमान सर, उपाध्यक्ष, Young Boys Educational and Industrial Circle Dhule, Zakariya Aghadi Urdu प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अतिक अख्तर सर, इस्लाहुल बनात उर्दू Girls High School and Junior College of Science धुळेचे प्राचार्य शमसुल हसन सर उपस्थित होते. इस्लाहुल बनात उर्दू Girls High School and Junior College of Science धुळेचे प्राचार्य शमसुल हसन सर यांनी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांसोबत तंबाखू मुक्त शपथ घेतली. विद्यार्थिनींनी कुराण पठण, नात व देशभक्तीपर भाषण सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षिका नाजनीन मॅडम यांनी केले. कार्यक्रमात दोघीही शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.